महादेव राठोड.
बर.
मग नेहरू नगर.
होळीचा सण आजचा कशा पद्धतीने असतो?
हे होळीचा बघा, आमचं पहिले आपलं हे गावाचं नाव तलगाड म्हणून आहे सेवालाल. मग तिथनं आमचं होळी आलेलं आहे.
हा.
मग हे परंपरा कसं आमचं होळीचं धुंड कसं करता, इकडे एक ब- इकडे एक खुटा गाडायचं, इकडे खुटा गाडायचं, मध्ये आपलं मोठं हंडा घा घालायचं. मग त्याच्यामध्ये लापशी घालतात आणि ते पुरी करतात. मग त्याचं आमचं सगळं हे लोक हंडाला उ- उपसून काढतात.
नाव ठेवायचा कार्यक्रम होता का?
नाव ठेवायचं हेच कार्यक्रम आमचा. आणि बाया बी वरून लाकडानं आणतात आणि ते गडी माणसं काढतात, हा, गडीला मारतात.
गडी
हे आमचा कार्यक्रम एवढंच, पुढे काय येत नाही एवढंच.
बाया मारतात गडीला.
आणि ज्वारी.
जवारी हे आपलं सात फेरी टाकलंच आहे, आमचं संपत होत नाही. हा.
ते.
जयश्री राठोड.
या कपड्यांना काय म्हणलं जातं?
बंजारा शाह.
हा, बंजारा ड्रेस म्हणला जातंय.
बंजारा.
बरं, आज बंजारा समाजात विशेष पद्धतीने होळी खेळली जाते. आजच्या दिवशी काय महत्वाचं आहे?
होळी
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आज आज दिवसाचं होळी आहे जोरात आमचं होळी होळी जोरात आहे आमची.
जोरात आहे. आज काय काय केलं जातं सकाळपासून?
सकाळी पुरी भाजी, वांगीची भाजी, हांडे काढले तर नाचले तर.
हांडे काढतात म्हणजे?
हा, हांडे काढले ते ते गोड करतात ना, गोडचा हांडा काढलेत काल.
पोरं काढतात बिन लग्नाचं.
पोरं काढलेत हांडे. मग आमच्या होळी चांगली असते, लई जोरात असते आमची होळी. हम्म.
परंपरा काय काय असते? आज धुलीवंदन आहे. बंजारा समाजामध्ये धुलीवंदन कशा पद्धतीने साजरा केला जातो?
बंजारा समाजामध्ये म्हणजे कसं माहिती आहे का, जे बी इतर जातीमध्ये काल होळी झाली आणि फक्त केवळ बंजारा समाजामध्येच धुलीवंदन चालू असतं आजच्या दिवशी. पाट्या आहे ते साडेपाच वाजता होळी चालते. त्याच्यानंतर ना प्रत्येकाच्या ज्या ज्याच्या घरी मुलगा झालेला आहे त्याच्या घरी नामकरण हे आमच्यामध्ये फक्त होळीच्या टायमाला नामकरण करतात. मग त्या त्या मुलांच्या घरी जाऊन नामकरण करणे, आणि हंडा वगैरे असते, ते हंडा पूर्णपणे काढणे. लेडीज आहे ते जेंट्सला मारते, लेडीज आहे ते जेंट्सला मारते.
आग देखणे.
त्याच्यानंतर ना आता आहे ते संध्याकाळी आहे ते लेडीज त्यांची होळी असते. मग संध्याकाळच्या टायमाला आहे ते कडधान्य टाकून होळी माताला आहे ते शांती.
ए- एकूण तीन होळी जळते आपल्याकडे.
तीन. ह्याच्यानंतर ना आता लेडीज झाल्यानंतर ना जेंट्सची होळी असते, जे आमच्यामध्ये सेवालाल महाराजची मर्याईची नाही का काठी असते.
काठी.
कडधान्य टाकण्याची परंपरा काय आहे?
कडधान्य म्हणजे आज प्रत्येक सणाला आहे ते आपण होळी जाळतो, तुम्ही कसं नैवेद्य दाखवताय तसं कडधान्य त्याच्यामध्ये टाकलेले असते.
नैवेद्य म्हणून टाकला जातो.
हा, भरभराटी आपल्या तांड्यामध्ये आहे ते भरभराटी, अन्नधान्य असावं, दुःख दूर व्हावं.
नैवेद्य म्हणून आणि भरभराटी यावं, प्रत्येक दुःख दूर व्हावं,
आणि संध्या मर्याईची आणि सेवालाल महाराजची दोन काठी निघते आणि नंगारा निघते आणि त्याच्यानंतर नाही काय पूर्ण समाज तिथंच समारोप करतो.
त्याचं समापन होतं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.